नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण निरांजने भोवतीची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहे. रंगीत मोती दोन प्रकारचे, दोघी 6 नंबरचे आहे, कात्री, नायलॉन धागा आणि सुई. महिरप बनवण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. मी ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्यामध्ये 24 मोती मी ओवून घेतलेले आहे. पहा, हे 24 मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला हा जो गाठीजवळचा मोती आहे त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेतली आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला मोत्याचा गोल इथे तयार झालेला आहे. मी 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आहे. हा असा गोल आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे पहा, ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा दिसतो आहे, त्याच्यामध्ये आपण आता पर्पल कलरचे 3 मोती ओवून घेणार आहे. हे मी 3 मोती ओवून घेतले. हे 3 मोती ओवल्यानंतर ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत त्याच दिशेने बाहेर काढायची आहे. अशी समोरच्या दिशेने आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, दिसली का? सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही तसं म्हणाल तर हा एक मोती आणि हे 3 मोती अशी इथे चौकट तयार झाली आहे. आणि नुसतेच हे 3 मोती म्हणाल तर हे 3 मोत्यांचं त्रिकूट तयार झालं. 2 प्रकारची डिझाईन इथे आपले तयार झाली, एक चौकट आणि एक त्रिकूट. आता आपल्याला काय करायचं, हा जो मोती आहे पर्पल कलरचा त्याच्यातून आपल्याला सुई खाली आणायची आहे. ही अशी सुई आपण खाली आणून घेतलेली आहे. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता त्याच्याजवळचा हा जो मधला मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण इथे 4 पिस्ता कलरचे मोती ओवून घेणार आहे. महिरप एकदम सोपी आहे, सुंदर आहे, दिसायला पण सुंदर नाजूक अशी महिरप तयार होणार आहे. हे आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि ज्याच्यातून सुई काढली हा पर्पल कलरचा मोती, त्याच्यातून सुई काढलेली आहे, हा धागा दिसतो आहे. पहा, त्याच्यातूनच आपण त्याच दिशेने सुई अशी बाहेर काढली. पहा, ही सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे.
ही इथे आपले डिझाईन तयार झाली, गोलाचा आकार तयार झालेला आहे. हा मोती धरून असा गोल आपला तयार झाला आहे 5 मोत्यांचा. आता काय करायचं, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हे जे 2 मोती आहे त्याच्यातून आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही अशी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढली. ह्या 2 मोत्यातून धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा ओढून घेतला. आता आपण एक पिस्ता कलर आणि 3 पर्पल कलर असे 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, मी हे 3 मोती आता ओवून घेतलेले आहे. हे 3 मोती ओवून घेतल्यानंतर आपण हे जे इकडनं सुई बाहेर काढली ह्या 2 मोत्यातून, आता आपण त्याच्या समोरच्या ह्या 2 मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, हे 2 मोती ह्याच्यातून सुई आपण वरती बाहेर काढणार आहे. तर आता काय करायचं, आपण हे 3 मोती साईडला करायचे आणि हा जो मोती आहे हा, हा आणि हा, अशा 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. अशी आपली इथे ही डिझाईन तयार झालेली आहे. हे 3 मोती बाजूला करायचे, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा मोती आणि हे वरचे 2 मोती असे 3 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पहा, हे इकडचे हे 2, हा एक तिसरा आणि हे 2 अशी मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी आपली एक पाकळी इथे तयार झालेली आहे. आता आपण हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. समोरच्या दिशेने सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत हा जो वरचा एक पर्पल कलरचा मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आणि आता ज्याच्यातून सुई काढली तो मोती, हा मधला मोती, हे पहा, हे 3 मोती काढलेले दिसत आहेत ना, त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. आता एकदम 3 मोत्यातून सुई बाहेर निघणार नाही म्हणून मी एकेका मोत्यातून सुई बाहेर काढते, कारण आपल्याला सुई एकेका मोत्यातून 2-2 3-3 वेळेस बाहेर निघते आहे, त्यामुळे ती लवकर काढली जात नाही बाहेर. त्याच्याकरता मी एक एक मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, ह्या मोत्यातून काढली, आता ह्या मोत्यातून काढू. ही अशी सुई बाहेर काढली, हा एक मोती, हा दुसरा मोती आणि हा तिसरा मोती, अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये एक पिस्ता कलरचा मोती, नाही, आता आपण परत धाग्यामध्ये पर्पल कलरचे 3 मोती ओवून घेणार आहे. हे 3 मोती आपण ओवून घेतले पहा आणि पिस्ता कलरच्या मोत्यामधून सुई बाहेर काढलेली आहे, त्याच्यातूनच सुई आपण परत त्याच दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. आणि परत आता आपण हा एक मोती हा ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा हा मोती मधला 1 2 3 हे 3 मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता ह्या एका मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता आपण 4 पिस्ता कलरचे मोती ओवून घेणार आहे. ही आपण छोटीशी निरांजनी महिरप तयार करतो आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला महिरप बंद समजली की नाही आणि कलर कॉम्बिनेशन चांगले झाले की नाही ते सुद्धा मला कळवा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा एक मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हे इथे आपले 4 मोती, हा 5 मोत्यांचा इथे गोल झालेला आहे. आता आपण इकडनं सुई बाहेर काढली ह्या मोत्यामधनं. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक मोती आणि हा एक मोती, अशी ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे आपण खालच्या साईडने ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत एक पिस्ता कलर आणि 3 पर्पल कलर असे 4 मोती धाग्यात ओवून घेणार आहे. आता मी तुम्हाला एक पाकळी करून दाखवणार आहे, मग पुढचे तुम्ही करून पहा. 2-2 मोती सोडून आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहे. आता मी हे 3 मोती ओले, हा एक पिस्ता कलर, असे 4 मोती ओलेले आहे. आता हे मोती साईडला करायचे, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, हा एक पिस्ता कलरचा आणि हे 2 वरचे, अशी 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. आणि आता आपण ह्या मधल्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू. हा एक मधला मोती, त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली आणि त्याच्यावरचा हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही आपली दुसरी पाकळी इथे तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला तिसरी पाकळी शेवटची शिकवणार आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, ही सुई बाहेर काढली.
आणि परत हे पुढचे 3 मोती, 1 2 3, ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हे 2 आणि हा त्याच्या पुढचा 1 3, असे 3 मोत्यातून सुई बाहेर काढली. अशा आपल्या 8 पाकळ्या तयार होणार आहे. आता मी परत तुम्हाला एक पाकळी करून दाखवते आणि पुढची डिझाईन सांगते. हे आपण 3 पर्पल कलरचे मोती ओवून घेतले आणि ज्या पिस्ता कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पहा हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे, हा धागा दिसतो आहे, त्याच्यातूनच सुई आपण परत समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि हा एक मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई खालच्या दिशेने बाहेर काढली, त्याच्या शेजारचा हा मधला मोती त्याच्यातून समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची, एकदा खालच्या दिशेने एकदा मधल्या समोरच्या दिशेने. आणि आता परत आपण 4 पिस्ता कलरचे मोती ओवून घेणार आहे. हे 4 पिस्ता कलरचे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता लक्ष द्या, आता आपण तिसरी पाकळी मी तुम्हाला शिकवते आहे. हे 4 मोती आपण ओवून घेतले. हा जो मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे, धागा दिसतो आहे, त्याच दिशेने परत आपल्याला सुई त्याच मोत्यातून बाहेर काढायची. पहा, ही सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता हा 5 मोत्यांचा गोल इथे तयार झालेला आहे. आता हे जे 2 मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, मी आता तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई दाखवते कशी काढायची ती. ही अशी सुई आपण ह्या दोघी मोत्यातून काढून घेतलेली आहे खालच्या दिशेने. आता परत आपण एक पिस्ता कलरचा मोती आणि 3 पर्पल कलरचे मोती धाग्यात ओवून घेणार, म्हणजे 4 मोती आपले ओवले जातील. हे पहा, हे 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण हा जो पिस्ता कलरचा मोती त्याच्यातून सुई घेऊन इकडच्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली, दिसली का तुम्हाला? इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा धागा ओढल्यानंतर हा मधला मोती पर्पल कलरचा त्याच्यातूनही समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि त्याच्यावरचा एक पर्पल कलर त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे. हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, मी तुम्हाला प्रत्येक मोती दाखवते आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून परत आपण त्या दिशेने सुई बाहेर काढलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि 1 2 3 अशा समोरच्या 3 मोत्यातून आपल्याला सलग 3 ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तसेच तुम्ही इथे 3 मोती दुसऱ्या रंगाचे परत इथे 3 मोती घ्यायचे, मग 4, मग 1 आणि 3 अशी डिझाईन आपल्याला इथपर्यंत करायची आहे. हे पहा, माझी ही डिझाईन इथपर्यंत झालेली आहे. आता आपण शेवटची पाकळी बनवणार आहे. तर शेवटची पाकळी कशी बनवायची ते मी तुम्हाला परत सांगते. आता मी परत 3 पर्पल कलरचे मोती ओवून घेतलेले आहे. हे 3 मोती ओवून घेतल्यानंतर आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. मी शेवटची पाकळी तुम्हाला दाखवते आहे कशी करायची ती. एकूण आपल्या 8 पाकळ्या 24 मोत्यांमध्ये होतात. मधले आपण पिस्ता कलरचे जे मोती आहे ते 24 ओवले आहे. आपल्या ह्या 8 पाकळ्या तयार होतात. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, इकडनं सुई बाहेर काढल्यानंतर आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा मोती ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत त्याच्या समोरचा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही शेवटची पाकळी आपली तयार होणार आहे. अशी सुई काढून घेतल्यानंतर परत आपल्याला 4 पिस्ता कलरचे मोती ओवून घ्यायचे आहे. लक्ष द्या, ही शेवटची पाकळी आपण करतो आहे. हे 2 मोती, हा तिसरा, असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपण बाहेर काढतोय. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता परत आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेतो आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. तुम्हाला माझी ही डिझाईन आवडली का ते मला कॉमेंट्सद्वारे कळवा आणि कलर कॉम्बिनेशन हे कसे वाटले ते सुद्धा कळवा आणि डिझाईन तुम्हाला समजले की नाही ते सुद्धा मला कळवा. हे पहा, अशी सुई काढून घेतलेली आहे. आता एक पिस्ता कलरचा मोती आणि 3 पर्पल कलरचे मोती आपण असे एकूण 4 मोती धाग्यात ओवून घेणार आहे. प्रत्येक वेळेस किती मोती ओवायचे, कोणत्या मोत्यातून सुई काढायची मी तुम्हाला आता बरोबर सांगत आहे आणि माझे हातसुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील. हे पहा, आता हे 3 मोती साईडला करायचे, ह्या मोत्यातून सुई घ्यायची आणि ह्या 2 मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही पहा, ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही आपली ही शेवटची पाकळी इथे तयार झालेली आहे. ही असं धागा ओढून घ्यायचा म्हणजे हा खालचा मोत्याचा आकार व्यवस्थित येतो. पहा, आणि आता आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्याच्यातून सुई बाहेर काढली समोरच्या दिशेने आणि त्याच्यावरच्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे.
हा वरचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, वरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो मोती, मेन तो मोती, त्याच्यातूनही परत आपण सुई बाहेर काढलेली आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. इथे आपली ही डिझाईन झालेली आहे. आता मी तुम्हाला अशी ठेवायची असेल तर पहा, नाही तर मी तुम्हाला त्याच्या अवतीभोवतीची अजून एक डिझाईन सांगते त्याच्या भोवतीची. हे पहा, ह्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता पहा, आता मी तुम्हाला एक डिझाईन सांगते. आता काय करायचं, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक मोती आणि खालचा हा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला 3 मोती पर्पल कलरचे ओवून घ्यायचे आहे. ही अशी सुई खालच्या दिशेने बाहेर काढली. आता मी हे 3 मोती धाग्यात ओवून घेते. पहा, 1, 2 आणि 3. हे 3 मोती मी ओवून घेतले. ह्या पाकळीतून 3 सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून हे 3 मोती ओले आणि ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही डिझाईन अशी तयार झाली. भरगच्च अशी डिझाईन आपली ही तयार होते. आता आपण परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक मोतीमधला ह्याच्यातून सुई बाहेर काढू, म्हणजे आपली ही डिझाईन पटकन तयार होईल. आपण सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली तर आपला वेळ जाईल. तर आता त्याच्याजवळचा हा एक पिस्ता कलरचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत 3 पर्पल कलरचे मोती आपण ओवून घेऊ. अशीच डिझाईन आपण पूर्ण पाकळ्यांना करणार आहे, म्हणजे इतकी सुंदर डिझाईन दिसेल आपली. हे पहा, आता आपण ह्या पाकळीतनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढली. आता ह्या पाकळीतून वरच्या दिशेने सुई बाहेर काढू. ह्या मोत्यातून, ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आहे. आता परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या मोत्यातूनही सुई बाहेर काढू. ह्या पाकीतला हाच, त्याच पाकीतला इकडचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. ही मी 24 मोत्यांची निरांजन महिरप शिकवली आहे. तशीच मी 36 मोत्यांची महिरप बनवलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. आता इकडच्या पाकीतला हा मोती, ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही मी शिकवण्यापुरती 24 मोत्यांची महिरप तुम्हाला दाखवलेली आहे आणि मी स्वतः 36 मोत्यांची महिरप बनवलेली आहे निरंजनी करता, ती तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, ह्या पाकीतून मोती, ह्या सुईतून हे सुई काढली ह्या मोत्यातून. आता ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढू आणि परत 3 मोती आपण ओवून घेणार आहे.
हे 3 मोती ओवून घेतले पहा. दरवेळेस आपल्याला 3-3 मोती ओवून घ्यायचे आहे. ह्या पाकळीतून सुई बाहेर काढली ह्या मोत्यातून. आता त्याच्या शेजारची ही पाकळी आहे त्याच्यातला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची वरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे. आणि त्याच पाकळीतला हा मधला पर्पल कलरचा मोती, त्याच्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. आणि त्याच पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढू खालच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढली पहा. तुम्हाला माझे शिकवणे समजले की नाही ते मला कमेंट्सद्वारे कळवा आणि कसे शिकवले ते सुद्धा पहा. आता आपण ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई काढली. आता परत 3 मोती आपण ओवून घेणार आहे. आता आपल्या 2 पाकळ्या जॉईन करायच्या राहिलेल्या आहे ह्या डिझाईनच्या. हे पहा, आता ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढून 3 मोती ओवले. आता ही पाकळी शेजारची, ह्याच्यातला हा वरचा मोती पिस्ता करतात, त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची खालच्या दिशेने. आणि आता परत आपण 3 मोती पर्पल कलरचे ओवून घेणार आहे. अशी आपली ही सुंदर अशी डिझाईन इथे तयार झालेली आहे. हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि आता ही पाकळी, ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई आपण वरती काढली, अशी सुई बाहेर वरती काढली, धागा ओढून घेतला पहा. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपण हा मधला मोती पर्पल कलरचा त्याच्यातून सुई बाहेर काढली. लक्ष द्या हा, मी तुम्हाला कसं सांगते ते. ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि ह्याच पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुद्धा सुई खालच्या दिशेने बाहेर काढली. आता आपण 3 मोती ओवून घेणार आहे पर्पल कलरचे. हे पहा, हे 3 मोती मी ओवून घेतलेले आहे. आणि आता ह्या पाकळीतला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्या शेजारच्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता लक्षात द्या, आता ही एकच पाकळी आपली जॉईन करायची राहिलेली आहे. ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ह्या पाकळीतल्या मधला पर्पल कलरचा मोती वरचा त्याच्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच पाकळीतला हा पिस्ता कलरचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर खालच्या दिशेने काढून घेतली पहा. ही अशी सुई बाहेर काढली आणि परत आपण 3 मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि ही जी शेवटची पाकळी आहे या शेवटच्या पाकळीतला हा वरचा मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी वरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे. इथे आपली ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू वरच्या आणि इथे गाठ पाडून घेऊ. आता गाठ कशी पाडायची ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. ही गोलातून सुई काढली, हा धाग्याचा गोल तयार झाला. ह्या धाग्याच्या गोलातून ही सुई अशी बाहेर काढली आणि आपण इथे गाठ पाडून घेतली, धागा ओढून घेतला. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हा धागा कापून घेतलेला आहे. आणि आता आपण डिझाईन बघूया कशी झाली ती. ही पहा, ही अशी सुंदर अशी आपली निरांजनी भोवतीची महिरप तयार झालेली आहे. ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन. कलर कॉम्बिनेशन सांगा कसे झाले ते. तुम्हाला डिझाईन समजले की नाही ते सुद्धा मला कॉमेंटद्वारे कळवा. ही अशी आपली मोत्याची डिझाईन निरांजनीची तयार झालेली आहे, निरांजनी भोवतीची मोत्याची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.